लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुसद येथील ज्ञानेश्वर संस्थान येथील विठुरायाच्या दर्शनाला आषाढी एकादशी निमित्त जवळपास सत्तर हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला आहे. आषाढी एकादशी निमित्त विदर्भातील प्रति पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुसद येथील ज्ञानेश्वर संस्थान येथे विठुरायाच्या दर्शनासाठी विदर्भातील भाविकांनी सकाळी सात वाजल्यापासून दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी केली होती. सकाळी चार वाजल्यापासून संस्थानतर्फे विठुरायाच्या पंचामृताने अभिषेक करण्यात आला आहे. संस्थांतर्फे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी बस स्टँड ते मंदिर मोफत प्रवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दिव्यांग व वृद्ध नागरिकांसाठी व्हीलचेअरद्वारे दर्शनाची व्यवस्था, मोफत पादत्राणे ठेवण्याची व्यवस्था, नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी जागोजागी चौदाशे स्वयंसेवक नेमण्यात आलेले होते. तसेच रक्तदान शिबिर, देहदान असे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. दर्शन झाल्यानंतर भक्तांसाठी उसळ, चहा, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. दिवसेंदिवस प्रति पंढरपूर येथे असलेल्या पुसद येथे भाविकांची गर्दी वाढत आहे, हे मात्र विशेष. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.